हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्याला सुख, शांती, समाधान हवे तर काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता पहिला, अहो मॅडम कशाला पाहिजे सुख, शांती, समाधान असं विचारलं तर हे बघा, आपल्याला सुख समाधान असलं का नाही आपली कार्यक्षमता वाढते, आपलं आरोग्य चांगलं होते, आपल्याला शांत झोप येते, इवन आपलं रिलेशन्स बाकी लोकांबरोबर बोलताना आपण आनंदी राहतो. का म्हणजे आपलं मन आनंदी असते त्यामुळे. हे बघा, आपल्याकडे आपलं कप रिकामं असलं की आपण बाकीच्यांना काही देऊ शकत नाहीये, त्यामुळे आपलं कप भरलेलं असलं तरच आपण देऊ शकतो. म्हणून आधी आपण सुखी समाधानी असायला पाहिजे. आता ह्याच्यासाठी काय करायचं? पहिली गोष्ट म्हणजे कारणाशिवाय कोणाशी वाद विवाद करायचं नाही. हे बघा, प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं असते. काल मी बागेत बघितलं बरं का, एक दोन बायका कशावर वाद होता त्यांचा. एकीची मुलं इंग्लिश मीडियमला होती, एकीची होती मराठी मीडियमला, म्हणजे लोकल लँग्वेजला. इंग्लिश मीडियमला होती मुलं, ती बाई म्हणत होती नाही इंग्लिश मीडियम कसं गरजेचं आहे, जगाचं आहे. ही म्हणत होती नाही आता प्रधानमंत्री म्हणा, आपल्या राष्ट्रपती हे सगळे कसे झालेत, कितीतरी सायंटिस्ट. कारणाशिवाय एवढे त्यांचे आवाज वाढलेले होते. त्यामुळे असा वादविवाद करू नका ना. आणि हे वादविवादात कोणी जिंकते का? नाही. जिंकणं हरणं फक्त खेळात असते, असे आर्ग्युमेंटेशनमध्ये नाही. असं आपण कारणाशिवाय आर्ग्यू करतो तेव्हा दोघांनाही मनस्ताप होतो. नको एवढी आपली एनर्जी खर्च होते कारणाशिवाय. अहो, प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं, प्रत्येकाचा आयडिया वेगळ्या असतात. मला हवा तसं मी वागणार आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही, माझ्या रीतीनं मी योग्य आहे, तुमच्या पद्धतीनं तुम्ही योग्य आहात. त्यामुळे कारणाशिवाय कुठल्याही गोष्टीसाठी वादविवाद करायचं नाही. हे वादविवादांना मग विकोपाला जाते आणि त्रास होतो. त्यामुळे कारणाशिवाय बिलकुल आर्ग्युमेंट्स करायचे नाहीत. आणि आपलं दुसऱ्याशी कम्पेअर करायचं नाही. त्याच्याकडे केवढा बंगला आहे, माझं घर अगदी छोटं आहे, किंवा त्याच्याकडची गाडी बघ, माझ्याकडे हे बघा, कधी कम्पेअर करू नका. मला हवं तसं मी जगणार आहे. अहो, मला पूर्ण घर साफसफाई करायला होत नाही मोठं असलं की, म्हणून मला छोटं घर खूप चांगलं. का म्हणजे माझे आवाक्यातलं आहे. तर खूप मोठं घर बांधलं तर साफसफाई सगळं सोपं असते का? तुम्ही म्हणाल हे गडी माणसं नेमा, त्यांना पगार द्यायला नको, सगळं परवडायला नको. म्हणजे प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं आहे. किंवा सिटीमध्ये राहायचं का खेडेगावात राहायचं? कोण म्हणेल खेडेगावात शांत मस्त असते, कोणी म्हणेल सिटीमध्ये. म्हणजे कारणाशिवाय आर्ग्युमेंट करायचं नाही आणि स्वतःला दुसऱ्याशी कम्पेअर करायचं नाही. मला योग्य काय आहे तर मी वापरणार. तुम्ही म्हणाल, अहो लोकांकडे केवढ्याले कपडे आहेत मॅडम, तुम्ही तरी सारखे त्या त्या साड्या नेसता की. I am happy. माझ्याकडे 100भर साड्या असतील ते मी चिक्कार सुखी आहे. एवढ्या सुद्धा खूप मिळाले मला, हे मला समाधान आहे. लहान असताना किती कपडे असायचे आपल्याकडे, ते मानानं आता किती कपडे आहेत. हां, त्यामुळे आहे त्या गोष्टीत, म्हणजे योग्य त्या गोष्टीत, नो डाऊट ज्यादा मला हवे असले तर मी घेऊ शकते, पण मला गरज नाही, नुसतं लोकाकडे आहे म्हणून मी नाही घेणार. मला गरज असली तर घेणार. त्यामुळे कधीच दुसऱ्याशी कम्पेअर करू नका. आणि आपलं थिंकिंग, आपल्याला काय योग्य वाटते त्याच्यावर विश्वास ठेवा. म्हणजे सेल्फ बिलीफ. दुसरं असं करतो म्हणून मी करणार नाही, मला हे योग्य वाटते तर मी करणार. आणि आपले जीवनात आनंदी राहायला, आनंद शोधायला आपल्याला यायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीत आपण आनंद मिळवू शकतो ते. अहो, कित्येक वेळेला बघा तुम्ही, अगदी रस्त्याची कामं करणारी माणसं असतील, कुठलीही कष्टाची कामं करणारी माणसं असतील, किती आनंदी असतात. हां, दोन्ही वेळेला वेगवेगळं जेवण करतात, रात्रीला भाकरी करतात, दुपारी सकाळी त्यांचे कामाला जायच्या आधी पोळी तर हे असते. अगदी घरी गेल्यावर आंघोळ करून जेवण करून आरामशीर पडले की झोप लागतीये त्यांना, किती सुखी असतात. असं जे काही आपल्याकडे आहे ते आपण सुख शोधायला पाहिजे. जे काम मी करते तिथनं मी तरी आनंदी आहे आणि लोकांना पण त्याचा किती फायदा आहे, किती मी लोकांना आनंद देतीये हे महत्त्वाचं आहे. पुढचं सिंपल साधी राहणी. आणि आपण ह्युमन बिईंग्स आहोत, त्यामुळे आर्टिफिशियल वागायचं नाही, आहे तसं सिंपल वागायचं. हेतनं स्वतःलाही आनंद मिळतो, दुसऱ्यालाही खूप आनंद मिळतो. नुसतं शो ऑफ करून काय मिळते हो? आहे तसं आहे, हे असं आहे. आणि आपले जेवण खाणावर पण अवलंबून असते बरं का. त्यामुळे आपलं जेवण कसं असावं? साधं, सात्विक, चांगले मनानं बनवलेलं. त्यामुळे आपलं खाणं पण चांगलं सात्विक असणं गरजेचं आहे. ताजं खायचं, साधं असू दे, ताजं खायचं आणि भरपूर पाणी पिणं पण महत्त्वाचं आहे. आणि जे काही मी करतो ह्याला प्रत्येकाना हो छान आहे, तुमचं बरोबर आहे असं म्हणायला पाहिजे अशी गरज नाही. हां, लोकांकडनं आपल्याला व्हॅलिडेशनची गरज नाही. मला हे योग्य वाटते त्यामुळे हे मी करती आहे, लोकांसाठी नाही. आणि एक महत्त्वाचं सांगू आपल्याला, आपल्याला देवावर विश्वास असणं पण खूप महत्त्वाचं आहे असं हे माझं मत आहे. जे कोणाला विश्वास नाही त्यांचं तुम्ही नेचरवर विश्वास ठेवा. कोणी आपल्या देवावर विश्वास असला की काय होते, मला माहीत आहे जे काही घडते तर देव चांगलेसाठी करतो आहे. माझे पाठीशी देव आहे, त्यामुळे मला कशाचीही काळजी वाटत नाही, भीती वाटत नाही. का? माझा देवावर विश्वास आहे म्हणून.
त्यामुळे सुख समाधान हे देवावरचे विश्वासानं पण मिळते. तुम्ही बघा, सकाळी आंघोळ करून आल्यावर देवासमोर आपण दिवा लावतो, उदबत्ती लावतो आणि डोळे मिटून देवाशी प्रार्थना करतो किंवा thank you म्हणतो देवाला. केवढा आनंद वाटतो, किती प्रसन्न वाटते बघा. पूर्ण घर प्रसन्न होते ते उदबत्तीचे वासानं वगैरे. त्यामुळे मला हे माझं पर्सनल मत आहे, मी काही सगळ्यांना तुम्ही असं करायला पाहिजे असं म्हणत नाही. मी माझे अनुभव आपल्याशी शेअर करतेय. आपल्याला हवे असले तर ते तुम्ही एक्सेप्ट करा, नाही की सोडून द्या. त्यामुळे मला वाटते देवावर विश्वास असणं हे सुद्धा आपल्याला खूप समाधान देते. बघा होते तुम्ही, आपण आपले वाढदिवसाचे दिवशी असेल, आपले लग्नाचे वाढदिवसाचे दिवशी असेल, देवळात वगैरे जाऊन येतो, काही तिथे पूजा अर्चा करतो. हां, किती मनाला बरं वाटते का नाही? समाधान मिळते. म्हणजे प्रत्येकाचं बिलीफ आहे, मला विश्वास आहे म्हणून मी बोलते. त्यामुळे मला वाटते प्रत्येकाला आज एवढ्या आजूबाजूला आपण बघतो काय तणाव आहे, कोणी happy नाही आहे, आनंदी नाही आहे. त्यामुळे आपण जरासं समाधान पाहिजे असलं, सुख शांती पाहिजे असलं तर मला वाटते हे टिप्स आपण Follow केले तर 100% आपल्याकडे समाधान, सुख, शांती नांदायला लागेल. बघा तरी करून. Have a good day.